मी Kalyani Waghmode, क्रांतिसूर्य सेना अध्यक्ष, बारामती वरून माझं मत व्यक्त करत आहे की काल मंत्रालयामध्ये आदिवासी नेते तसेच विधानसभेचे अध्यक्ष जे संविधानिक पदावर बसलेले आहेत ते माननीय नरहरी झिरवळ साहेब व त्यांच्या सहकाऱ्यांनी ज्या उड्या घेतल्या तर ते एक प्रकारे नौटंकी असल्यासारखं वाटत होतं. कारण सांगावंसं वाटतं की सत्तर वर्षापासून संविधानाने जो अधिकार धनगर समाजाला जमातीला दिलेला आहे तो मात्र आजपर्यंत कुठल्याही सरकारने त्या धनगर समाजाला न्याय दिलेला नाही. शिंदे समिती जी एकवीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला शिंदे समिती नेमण्यात आली त्या समितीचाही अभ्यास आतापर्यंत कुठंपर्यंत झाला आहे ह्यावरही साशंकता आहे. कारण तीस सप्टेंबर रोजी ते जे धनगर आणि धनगड हे एकच आहेत हा जी आर काढणार होते, परंतु तो जी आर अजून निघालेला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खिलारे कुटुंबाचं प्रमाणपत्र हे अवैध ठरवण्यात आलेलं आहे, जे की कोर्टामध्ये ते वैध ठरवण्यात आलं होतं. म्हणजे एक प्रकारे कुठंतरी साशंकता आणि संभ्रम निर्माण केला जातोय. आणि आदिवासी नेते यांनाही माझी विनंती आहे की आपण ज्या संविधानिक पदावर बसलेला आहात तर संविधानानुसार दिलेला अधिकार आणि न्याय या एका जमातीला मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करावे. आम्ही नव्याने कुठलं आरक्षण मागत नाही आहोत किंवा तुमचंही आरक्षण मागत नाही आहोत, तर धनगर समाजाला वेगळी सूची करून धनगर समाजाला हा न्याय देण्यात यावा. कारण दरीखोऱ्यात फिरणारा हा धनगर समाज सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय अशा सर्व क्षेत्रापासून दूर आहे आणि आज तो त्या प्रतीक्षेत अनेक वर्षापासून आहेत. अनेक मोर्चे आंदोलने यामध्ये होत आहेत. आठ जानेवारी दोन हजार तीन रोजी भारताच्या राजपत्रामध्ये सुद्धा उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड या राज्यांनी धनगड हा धनगर समाजाला धनगड ही स्पेलिंग मिस्टेक दुरुस्त करून न्याय दिलेला आहे, अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र दिलेले आहेत. तसेच धन अनुसूचित जाती जमाती अधिनियम एकोणीसशे शहात्तरच्या अंतर्गत एकशे आठनुसार तिथे धनगड नोंदवले गेले होते, परंतु उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि बिहार यांच्या हायकोर्टात निर्णयानुसार धनगड हा शब्द चुकीचा आहे आणि धनगर हा शब्द करेक्ट आहे हे नमूद आहे. हे उल्लेखनीय मला बोलावंसं वाटतं. अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे अठराशे एक्क्याऐंशी पासून एकोणीसशे अकरा पर्यंतच्या सर्व जनगणनेमध्ये देखील धनगर समाज हा अनुसूचित जमातीमध्ये आहे. त्यामुळं शिंदे सरकारने त्वरित ह्याचा आचारसंहितेपूर्वी जी आर काढून धनगर समाजाला न्याय द्यावा, अन्यथा येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये धनगर समाज मतांतून आपली भूमिका नक्कीच दर्शवेल. आणि तसेच सर्व राजकीय पक्षांनी देखील आपली भूमिका यामध्ये मांडावी, कारण आजपर्यंत सर्व राजकीय पक्षांनी फक्त मतांच्या भांडवलासाठी धनगर समाजाचा वापर केला आहे असं म्हणावंसं वाटतं.